बाहू दिला हत्ती पायी, साखळीत बांधली आई. खवळलेल्या तुफानांनी सांगा कसं शांत निजायचं? अरे तेव्हाच ठरलं होतं पुण्यानं रक्तानं भिजायचं. संपत्ती शाप ठरली, निष्ठा पाप ठरली. शिंदेनी खेळली चाल, होळकरशाही बिथरली. मग ढासळत्या बुरुजांच्या खडकांनी उभारला एक दुर्ग. घेतली तलवार यशवंतानं, इंद्रप्रस्थ राजानं झुकवला सूर्य. अरे शिंदे हाणले, पेशवे ताणले, इंग्रजांनी केली गयावया. सामर्थ्याची नागझरी, यशवंत असे आमचा राया. चक्रवर्त्या सम्राटाच्या कर्तृत्वाची पसरली जगभर छाया. अरे भले भले गारद झाले, बसले नांग्या टाकून. भले भले गारद झाले, बसले नांग्या टाकून. स्वातंत्र्याच्या वणव्यात दिलं राजराजेश्वरानं झोकून. स्वतः जळाला तिळ तिळ, स्वातंत्र्याची दाखवून वाट. राज्याभिषेक करून झाला महाराजांचा तो सम्राट. त्याच्या कर्तृत्वाचं ओझ इथली इतिहासाची पुस्तकं वाहणार नाहीत. इथल्या जातीयवादी बांडगुळांना महाराजा यशवंतराया कळणार नाही. चला, हेही मान्य केले आता, चारी दिशांनी निघाला आता यशवंतरावाच्या उदयाचा पुन्हा आता समय आला, पुन्हा आता समय.